पुण्यातूनच बातमी आहे. पुण्यातील ससून रुग्णालयाची झाडाझडती तर वैद्यकीय शिक्षण विभागाकडून बैठकींचा धडाका लावण्यात आलाय. विधिमंडळात प्रश्न उपस्थित झाल्यानंतर ससून रुग्णालय प्रशासन आता सतर्क झाल्याचं पाहावयास मिळत आहे. ससून रुग्णालय हे सध्या अनेक कारणांमुळे चर्चेत आहे आणि हाच मुद्दा, ससूनचा मुद्दा खरं तर विधिमंडळातही गाजला. धंगेकर यांनी हा प्रश्न उपस्थित केला, हा मुद्दा उपस्थित केला, त्यावर हसन मुश्रीफ यांनी उत्तर दिलं होतं. मात्र विधिमंडळात हा मुद्दा गाजल्यानंतर ससून रुग्णालयाची झाडाझडती सुरू आहे. वैद्यकीय शिक्षण विभागाकडून बैठकींचा धडाका लावण्यात आला. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, अनेक कारणांमुळे ससून आता चर्चेत आहे. गुन्हेगारांचा पळ असो किंवा जेव्हा पोर्शे अपघात प्रकरण झालं तेव्हा जे, जे रक्त तपासणीचा जो अहवाल होता त्याची फेरफार असो, यामुळे अनेक कारणांमुळे खरं तर ससून रुग्णालय हे चर्चेत होतं आणि विधिमंडळातही ससून रुग्णालयाचा कारभार, त्याच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित केल्याचं पाहावयास मिळालं होतं. यानंतर ससूनवर काय कारवाई होणार, कशा प्रकारे प्रशासन ससूनच्या बाबतीत सक्रिय झालंय, सतर्क झालंय?
काही दिवसांपूर्वी अधिवेशनामध्ये जे आहे ते आमदार रवींद्र धंगेकर असतील किंवा माधुरी मिसाळ असतील, या दोन्ही आमदारांनी ससूनमधल्या अनागोंदी कारभारावरती जी आहे ती चर्चा केलेली होती आणि अधिवेशनामध्ये हा प्रश्न उपस्थित झाल्यानंतर वैद्यकीय शिक्षण मंडळ जे आहे ते आता अलर्टवरती पाहायला मिळते. काल दिवसभर वैद्यकीय शिक्षण मंडळाकडून त्यांच्या संचालक मंडळाकडून जे आहे ते दिवसभर याबाबतच्या ससूनमध्ये बैठका झाल्या आणि ससूनचं नाव जे आहे ते कसं सुधारवता येईल, कसं काही इतर रुग्णांना जे आहे त्या सेवा व्यवस्थित देता येतील आणि जो काही भ्रष्टाचाराचे आरोप काही लोकांमुळे लागलेले आहेत या ससूनमध्ये, त्याच्यामध्ये मोठे अधिकारी सहभागी झाले, ते अधिकारी यांची नियुक्ती पुनर्नियुक्ती करावी का, नवीन अधिकारी भरून चांगल्या प्रतिमेचे अधिकारी दिल्यानंतर ससूनची इमेज सुधरू शकते का, अशा प्रकारची चर्चा सगळी विवंचना जी आहे ती काल या सगळ्या ससून रुग्णालयामध्ये वैद्यकीय शिक्षण मंडळाकडून झालेली पाहायला मिळते.
जी जी
परंतु या बैठकीनंतर नेमकं आता पुढे भविष्यामध्ये ससूनची इमेज सुधरवण्यासाठी नेमके काय पावलं उचलली जात आहेत की केवळ बैठकांनंतर हे सत्र थांबतंय, हे पाहणं महत्त्वाचं असेल. प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.